नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील. कोणाला काही शंका असली तर कॉमेंटमध्ये मला करा. आता या ठिकाणी आज आपल्याला नवीन भाग या ठिकाणी पाहायचा आहे, कोन काढणे, त्यालाच अँगल काढणे म्हणायचं. काय म्हणायचं? ड्रॉ अँगल म्हणायचं. बऱ्याच मुलांना अँगल काढता येत नाही. या ठिकाणी मी चार या ठिकाणी अँगल घेतले आहेत. पहिला अँगल 50 अंशाचा, दुसरा 120, तिसरा 75 आणि चौथा 145 अंशाचा कोन घेतलेला आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं? पट्टी घ्यायची, बरोबर. पहिलं गणित बघा. आता एक रेषाखंड काढून घ्यायचा, बरोबर. याला ॲरो दाखवायचा, ॲरो काढून घ्यायचा, कोन मापक घ्यायचं. कोन मापक घेतल्यानंतर याला नाव द्यायचे. अगोदर याला नाव द्यायचं बी आणि सी. बघा, नीट लक्ष द्या. तर बी वर काय करायचं आता? हा कोन मापक ठेवायचा. बी वर काय करायचं? हा कोन मापक ठेवायचा. या बी पासून बीचा जोडीदार कोण आहे? सी. सी कड असणाऱ्या शून्यापासून, सी कड असणाऱ्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. किती अंशाचा कोन काढायचा आपल्याला? 50, बरोबर. मग 0, 10, 20, 30, 40, 50. मग 50ला तिथं मार्क करून घ्यायचं. 50ला काय करायचा? मार्क करायचा. मार्क केल्यानंतर काय करायचं? तर पट्टीच्या साह्याने काय करायचा? कोन काढून घ्यायचा, अँगल ड्रॉ करून घ्यायचा. झालं. इथं जो रे काढलेला आहे त्याला नाव द्यायचं ए. या ठिकाणी तुमचा अँगल तयार झाला. Angle ABC is equal to 50 degree. आलं का लक्षात? अजून सर, अजून जरी लक्षात आलं नसेल तर बघा, आता दुसरा प्रश्न आपण त्यातला बघूया, 120 अंशाचा. पहिल्यांदा काय काढून घ्यायचा? एक रे काढून घ्यायचा, म्हणजे किरण काढून घ्यायचा. ॲरो दाखवायचा, बरोबर. कोन मापक घ्यायचं या ठिकाणी, नावं द्यायची याला बी आणि सी, बरोबर. बी वर आपण कोन मापक ठेवला. बी चा जोडीदार कोण आहे? सी आहे, बरोबर. मग सी च्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. 100 नंतर आणखी पुढे जायचं. आपल्याला 120 पाहिजे. 110 आणि 120. 120 ला मार्क करून घ्यायचं.
कळलं? आणि मार्क केल्यानंतर मग पट्टीच्या सहाय्याने काय करून घ्यायचा, तर एक रे काढून घ्यायचा. 120 अंशाचा कोन तयार होईल. नाव द्यायचं याला ए, 120 अंश, 120. येते का लक्षात? यालाच काय म्हटलं जातं, ते कोणाच्या प्रकारात पाहूया आपण. 120 अंशाचा कोन काढला. आता तिसरा या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे, किती? 75 अंशाचा. पुन्हा मगाशी सांगितलं तसंच काय काढून घ्यायचा, एक रे काढून घ्यायचा, पट्टीच्या साहाय्याने काढायचा. नाव द्यायचं त्याला BC. कोन मापक घ्यायचं, कोन मापक बी वर ठेवायचं. बी चा जोडीदार कोण आहे? सी. सी पासून मोजायला सुरुवात करायची. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि 70 80च्या मध्ये काय येतो? 75 येतो. मार्किंग करायचं, पट्टी घ्यायची, पट्टीने मार्किंग केलेला बिंदूवरून काय काढून घ्यायचा, एक रे काढून घ्यायचा. या ठिकाणी काय झाला? 75 डिग्री. आणि नाव द्यायचं, या ठिकाणी तयार झाला angle ABC is equal to 75 degree. आलं का लक्षात? आणि शेवटचं बघा, आता शेवटचा दिलाय तुम्हाला 145 अंश. बघा आता मी थोडी साईड बदलणार आहे, मगाचपासून आपण एका बाजूला काढत होतो. आता या ठिकाणी काय काढून घेतला, एक रे काढून घेतला, बरोबर. आता नाव दिलं याला बी आणि सी. बघा आता रे कुठनं चालू झालाय, तर सी या बिंदूपासून. सी वर ठेवायचं, कोन मापक सी वर ठेवायचं. किती सांगितलं आपल्याला? 145 अंश. सी चा जोडीदार कोण आहे? बी. बी पासून मोजायला सुरुवात करायचं, बी कडे असणाऱ्या शून्यापासून मोजायला सुरुवात करायचं. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 145. 145 ला मार्क करायचं आणि मग पट्टीच्या साह्याने या ठिकाणी काय करून घ्यायची, रे काढून घ्यायचा. या ठिकाणी हा काय झाला, तर तुमचा अँगल ABC 145 degree झालेला आहे. लक्षात आलं का? आपण चार कोन या ठिकाणी काढलेले आहेत. या आकृत्यांचा तुम्ही वारंवार सराव करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोन निश्चितच काढता येईल. पुन्हा भेटूया नवीन भागात. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंट करा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. उद्या भेटूया.